विधानसभा निवडणुकीसाठी अवघ्या काही महिन्याच्या कालावधी शिल्लक असून सर्वच पक्ष विधानसभा निवडणुकीच्या तयारीत आहे. तर जालना मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांनी निवडणूक लढवावी अशी मागणी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे करण्यात आली आहे.
पुन्हा आपण अजित पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली, काय मागणी केली त्यांची?
आम्ही दोन दिवसापूर्वीच या ठिकाणाहून सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव मुंबईला माननीय अजितदादांच्या भेटीसाठी गेलो होतो. त्या ठिकाणी पक्ष कार्यालयामध्ये दादांनी आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं अतिशय शांतपणे ऐकून घेतलं. कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी जालना विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेसला सोडून घेण्याची आग्रही अशी मागणी केली आणि त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माची मंडळी होती. जालना शहराचे शहराध्यक्ष रशीद पहलवान हे सुद्धा त्या ठिकाणी जातीने हजर होऊन राहून त्यांनी मोठ्या पद्धतीनं या संबंधात आपली भूमिका मांडली आणि आग्रह केला की जालना सोडून घ्यावं. मुस्लिम दलित समाज हा मोठ्या पद्धतीनं आपल्या पाठीमागं अरविंद चव्हाणांना उमेदवारी दिली तर निश्चित पद्धतीनं राहील अशी ग्वाही अण्णा चितेकर असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, मिर्झा अनवर बेग असतील, खूप सहकारी एक ना दोन अनेक लोकांनी ही मागणी केली आणि दादांनी त्यावरती आपली सगळ्यांची मागणी ही पार्लमेंटरी बोर्डासमोर ठेवून असं सकारात्मक या संबंधात भूमिका घेतली. कारण आता शेवटी महायुतीचं सरकार आहे आणि या ठिकाणाहून भाजप असेल, शिवसेना असेल आणि आम्ही असू, तिन्ही पक्षाच्या आपापल्या पद्धतीने मागणी आहे. आता ह्या सगळ्या ह्याच्यातून आमची विनंती तीच राहील की व याच्यामध्ये मुख्यतः जो सर्वे आहे, मग तो सर्वे गृहमंत गृह खात्याचा असेल, मग तो सर्वे निर्णय या याचा असेल, चॅनलचा असेल किंवा मग पक्षाच्या सो माध्यमातून झालेले सर्वे असतील, या सर्वेमध्ये एक किंवा दोन क्रमांकावर जर आमचं नाव असेल तर निश्चित पद्धतीनं तुम्ही आमचा विचार केला पाहिजे, असा आग्रही भूमिका सर्वच कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी मांडली आणि अजितदादांनी या संदर्भात सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. पाहूया पुढं काय होतं ते. जय हिंद, जय maharashtra.